नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही एका क्लिकने तुमच्या गावातील जे काही फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेले शेतकरी आहेत तर त्यांची यादी डाऊनलोड करू शकतात. त्या यादीमध्ये जे शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांचे देखील नाव या यादीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. किंवा जे शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेतात परंतु अजूनपर्यंत त्यांनी फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही तर अशा शेतकऱ्यांचे देखील नाव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळू शकतात. तसेच जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी नाहीत परंतु त्यांनी फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा शेतकऱ्यांची देखील यादी तुम्हाला या ठिकाणी भेटू शकते. ती कशा पद्धतीने डाऊनलोड करायची यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. या ठिकाणी सर्वात आधी तर तुम्हाला फार्मर रजिस्ट्रीची जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. आता या ठिकाणी आल्यानंतर log in with CSC, जे काही CSC केंद्र संचालक असतील तर तेच ही यादी तुमच्या गावाची डाऊनलोड तुम्हाला करून देऊ शकतात. जनरल पब्लिकला ही यादी डाऊनलोड करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. CSC ने लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी जे काही डाव्या बाजूला रिपोर्टचं ऑप्शन आहे तर ते रिपोर्टच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे. रिपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक नंबरच ऑप्शन देण्यात आलेले PM किसान, तर त्या PM किसानच्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे. ते PM किसानच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करतो तर त्यावेळेस तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे तर तो जिल्हा दाखवण्यात येतो. तर जिल्ह्याच्या नावावरती तुम्ही सिलेक्ट करायचे, जिल्ह्याच्या नावावरती तुम्ही क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर पुढच्या पेजवरती आपण रिडायरेक्ट होतो. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही तालुका आहे तर तालुक्यांची नावं दिसतील. आता तुम्ही ज्या तालुक्याशी बिलॉंग करत असणार त्या तालुक्यावरती क्लिक करायचंय. तालुक्यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमचे जे काही गावं असतील तर त्या गावांची नावं तुम्हाला या ठिकाणी शो होतील. आता तुमच्या गावाच्या नावावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावामधील संपूर्ण शेतकऱ्यांची जी काही यादी आहे तर ती यादी तुम्हाला या ठिकाणी शो होणार आहे. आता या यादीमध्ये जर आपण बघितलं तर तीन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. एक म्हणजे PM Kisan farmer registered FR, त्याच्यानंतर सेकंड नंबरचा ऑप्शन आहे PM Kisan farmer not registered FR आणि तीन नंबरचा ऑप्शन आहे non PM Kisan farmers registered in FR. आता त्याच्यामध्ये एक नंबरचं जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे PM Kisan farmer registered in FR, म्हणजे जे काही शेतकरी आहेत जे PM किसान योजनेचा लाभ घेतात आणि त्यांनी फार्मर ID कार्डसाठी देखील रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्या शेतकऱ्यांची यादी तुम्हाला या एक नंबरच्या ऑप्शनमध्ये बघायला मिळेल. त्याच्यानंतर जे काही सेकंड नंबरचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे PM Kisan farmer not registered in FR, तर त्या दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जे काही PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी आहेत परंतु त्यांनी अजूनपर्यंत फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही तर त्या शेतकऱ्यांची यादी तुम्हाला या दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये बघायला मिळेल.
त्यानंतर 3 नंबरचं जे काही ऑप्शन देण्यात आलेलं आहे की non PM Kisan farmers registered in FR, म्हणजे याच्यामध्ये जे शेतकरी PM किसान योजनेचे देखील लाभार्थी नाहीत, तर त्या शेतकऱ्यांनी जर समजा फार्मर ID कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर त्यांची यादी तुम्हाला या 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये बघायला मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा जे काही संपूर्ण नाव दिसेल. त्याच्यानंतर जर समजा तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असणार तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी शो होईल, तुमचा मोबाईल नंबर शो होईल, तुमचं स्टेटस या ठिकाणी शो होईल. ही संपूर्ण यादी तुम्ही डाउनलोड करू शकतात, ती तुम्ही एक्सपोर्ट टू एक्सेल करू शकतात आणि तेथून तुम्ही त्याची प्रिंट देखील काढू शकतात. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. या प्रोसेसमुळे तुमच्या गावातील जे काही शेतकरी फार्मर ID कार्डपासून अजूनपर्यंत वंचित असतील, ज्यांनी फार्मर ID card अजूनपर्यंत तयार केलेलं नसेल, रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, तर त्यांची देखील यादी तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्टली त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता येणार आहे. किंवा तीही यादी जर समजा तुम्ही तुमच्या गावामध्ये पब्लिश केली तर त्यामुळे जे शेतकरी फार्मर ID card रजिस्ट्रेशनपासून वंचित असतील तर त्या शेतकऱ्यांना देखील कळू शकतं की आपण आपल्या फार्मर ID card या ठिकाणी तयार करून घ्यायला पाहिजे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता. व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.